म्हणजे बाहेर रा- राहिलेला समाज भटकंती करत करतच रा- अं, नावातल्या एका अक्षरामुळं इतका अन्याय पूर्ण समाजावर होणं काही योग्य.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. जालन्यात सुरू असलेल्या धनगर समाजाचे उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांची धाराशिवचे खासदार Omraje Nimbalkar आणि परभणीचे खासदार Sanjay Jadhav यांनी भेट घेतली. दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाचा काल तेरावा दिवस होता. मात्र सरकार फक्त चर्चा करून गेलंय, यावर तोडगा काही निघत नाहीये. त्यामुळे राज्य सरकारने धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेशाचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवावा असं खासदार Sanjay Jadhav यांनी म्हटलंय. तर राज्याने लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, दीपक बोऱ्हाडेंचा अंत पाहू नये असं Omraje Nimbalkar यांनी म्हणत दीपक बोऱ्हाडेंना जाहीर पाठिंबा दिला आहे.
नाही, अजून आता आमचे लोक बाहेर आले नाही, पण तोडगा बैठकीत निघाला नाही एवढं शंभर टक्के खरं आहे. मी माझ्या मागणीवर ठाम आहे. शासनाने या आमच्या मागणी संदर्भात त्वरित जी आर काढावा. मंत्रिमंडळाने एक माननीय राज्यपाल महोदयांमार्फत महामहिम राष्ट्रपतींकडे एक शिफारस पाठवावी. ते कशा पद्धतीनं करावं हे आमच्यापेक्षा जास्त शासनाला माहिती आहे आणि ते करू शकतात. त्यांनी काही आज पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला नाही, त्याच्यामुळे आजची बैठक तरी ही निष्फळ ठरली असं मला वाटतं. तेच जे नेहमी चालत आलं ते आश्वासन, हे करू ते करू ते करू, मग दहा वर्ष काय करू राहिले फडणवीस साहेब? दोन हजार चौदा पासून तुम्हाला माहिती आहे ना विषय. दोन हजार चौदाला तुम्ही अभ्यास केलेला होता ना, दोन हजार चौदाला तुम्ही धनगरांना शब्द दिला होता ना. या राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा तुम्हाला धनगरांनी सत्ता दिली ना. आता कशाला अभ्यास करता? आता काय काय तुम्हाला हे करायचं ते मला इतकं कळतं की ते तुम्हाला देता येतं आणि तुम्ही दिलं पाहिजे. माझ्यापेक्षा जास्त कायदा तुम्हाला कळतो, अभ्यास तुम्हाला आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता आता दुसरा विषयच नाही. आता तुम्ही एकतर याची कशी अंमलबजावणी होऊन आम्हाला सर्टिफिकेट मिळतील हे तुम्ही पाहावं, दुसरं आम्हाला काही मान्य नाही.